संगमनेरमध्ये दोन हजार बाराची पुनरावृत्ती होणार हे आता स्पष्ट झालंय. गणेश विसर्जनासाठी यंदा प्रवरा नदीपात्रामध्ये पाणी न सोडण्याच्या निर्णयानं सार्वजनिक गणेश मंडळांनी महत्त्वाकांक्षी निर्णय घेतलाय. ज्या दिवशी प्रवरेला पाणी येईल त्याच दिवशी विसर्जन असा पवित्रा मंडळांनी घेतलाय. संगमनेरच्या नेहरू गार्डनमध्ये उत्सव समितीच्या सदस्यांबरोबर कार्यकर्तेही बैठकीसाठी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या बैठकीनंतर मानाच्या सोमेश्वर गणपतीची प्रातिनिधिक महाआरती नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी सेनेचे अमर कतारी, उपनगराध्यक्ष किशोर पवार, सोमेश्वर मंडळाचे ज्येष्ठ संस्थापक सदस्य आप्पा खरे, विरोधी पक्षनेते नगरसेवक श्रीराम गणपुले, कैलास वाकचौरे यांचीही यावेळी उपस्थिती होती. पाण्यासंबंधी पालिकेनं काही महिन्यांपूर्वी पत्रव्यवहार केल्याचंही यावेळी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे यांनी सांगितलं.
संगमनेर शहरातील सर्व गणेशोत्सव मंडळांनी असा निर्णय घेतलेला आहे की नदीचं आवर्तन सुटल्याशिवाय नदीमध्येच सर्वांना गणपती विसर्जन करायचे आहे आणि त्यामुळं गणपती विसर्जन हे सर्वांनी उद्या थांबवलेलं आहे. ज्यावेळेस नदीचं आवर्तन सुरू होईल त्याच दिवशी आणि नदीला पाणी आल्यानंतरच या ठिकाणी गणेश विसर्जन होणार आहे. कारण अनेक वर्षाची परंपरा आहे की गणेश विसर्जन हे वाहत्या नदीमध्ये होत असतं. गेल्या महिनाभर प्रशासनाने त्या ठिकाणी खूप पाणी सोडलं, गरज नसताना पाणी सोडलं, जवळजवळ सव्वा महिना पाणी सोडलं. आपण वारंवार त्यांना पत्रव्यवहार केला आणि त्यांना सांगितलं की गणेश विसर्जनसाठी आमच्या संगमनेर शहरातनं वाहणारी जी अमृतवाहिनी प्रवरा नदी आहे तिला निदान त्या दिवशी तरी पाणी पाहिजे, परंतु त्यांनी कुठल्या प्रकारची गोष्ट ऐकली नाही आणि त्या ठिकाणी अति पाणी झालं. लोकांनी ते पाणी शेतावर सोडून दिलं, बांधामध्ये सोडून दिलं, खड्ड्यांमध्ये सोडून दिलं, इतक्या प्रकारचं पाणी त्या ठिकाणी झालं. आणि म्हणून मला असं वाटतं की आमचं प्रशासनाने ऐकलं नाही आणि त्यामुळं आमचे सर्व नागरिक हे ज्यांची ती भावना आहे, त्यांची ती भूमिका आहे, त्यांची ती श्रद्धा आहे की गणपती विसर्जन हे आम्हाला नदीच्या वाहत्या पाण्यामध्येच करायचं आहे. आम्ही कुठल्याही प्रमा प्रकारची आडभूमिका घेणार नाही. शांतपणे आम्ही ज्यावेळेस नदीला पाणी येईल त्याच वेळेस गणपतीचं विसर्जन त्या ठिकाणी करणार आहोत.
प्रशासनाच्या उदासीनतेमुळेच हा निर्णय झाल्याचं वक्तव्य यावेळी विरोधी नगरसेवक ॲडव्होकेट श्रीराम गणपुले यांनी केलं, तर त्यांना नगरसेवक कैलास वाकचौरे यांनीही पाठिंबा दिला.
विसर्जनाच्या बाबतीतला जो काही कन्फ्युजन लोकांच्या मनात होतं, होणार नाही होणार, पाणी येणार नाही येणार, किंवा वेगवेगळ्या भूमिका आहेत का काय, हा संभ्रम दूर करण्याच्या दृष्टीने आज अकरा वाजता उत्सव समिती शहरातल्या सर्व पंचावन्न साठ गणेशोत्सव मंडळांचे कार्यकर्ते, पदाधिकारी, शहराचे नगराध्यक्ष, नगरसेवक असे सगळे आम्ही एकत्र जमलो होतो. नेहरू गार्डनमध्ये साधक बाधक सर्व विषयावर चर्चा झाली.
दोन हजार बारा या वर्षापासून किंवा तत्पूर्वीपासूनही शहरातल्या गणेशोत्सव मंडळांनी एकमुखी एक भूमिका मांडलेली आहे की गणेश विसर्जन हे वाहत्या पाण्यात झालं पाहिजे, घरगुती गणेशाचंही आणि मंडळांच्या उत्सवातल्याही गणेशाचंही. त्यामुळे त्या भूमिकेशी आजही मंडळ आणि उत्सव समिती ठाम आहे. ती भूमिका आम्ही सर्व मंडळांनी आजही पुन्हा एकत्र पुनरावृत्ती करून मांडलेली आहे. आमची भूमिका जी आहे त्या संदर्भातलं निवेदन लवकरच काही वेळात आम्ही जे प्रशासन आहे त्यांच्याकडे कळवणार आहोत आणि भूमिका सकारात्मक आहे आणि ठाम आहे. ज्या दिवशी आवर्तन असेल त्या दिवशी विसर्जनाची मिरवणूक आणि वैयक्तिक गणपतीचं विसर्जन होईल.
महिन्यापासून पाण्याचा प्रश्न भेडसावत असताना आम्ही या ठिकाणी जे ॲडिशनल एस पी आले होते जाधव साहेब, त्यांच्या मीटिंगमध्ये देखील हा प्रश्न उपस्थित केला होता का संगमनेरमध्ये पाण्याचा प्रश्न यावेळी नक्की निर्माण होणार आहे. कारण पस्तीस दिवस जे पाणी चाललं त्या पाण्याच्यामुळं जे स श्रीरामपूरला पाणी वाहून गेलं आणि जे दहा दिवस कमी करायला पाहिजे होतं पाऊस असताना देखील इथल्या सर्व स्थानिक कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी व लोकप्रतिनिधी सगळ्यांनी सांगून देखील पाणी त्यांनी बंद केलं नाही. त्याच वेळेस आम्हाला अंदाज आला होता. नंतर आम्ही संगमनेरकरांना शांततेचं देखील आव्हान केलं, परंतु लोकांनी आम्हाला ठामपणे सांगितलं का गणपती बाप्पाला पाणी नसेल तर आम्ही विसर्जन करणार नाही. काल देखील राम शिंदे आले होते पालकमंत्री, त्यांच्या कानावर आम्ही हेच घातलं का केंद्रामध्ये हिंदुत्ववादी सरकार, राज्यात हिंदुत्ववादी सरकार असताना ज्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी तुम्हाला सत्तेवर आणण्यासाठी लाठ्या काठ्या घाल्या, मोर्चे काढले, केसेस अंगावर करून घेतले, घरदार उद्ध्वस्त केले, त्यांच्या जर सणाला तुम्ही पाणी देणार नसेल तर आम्हाला एक वेगळा विचार करावा लागेल. आम्ही कुठल्याही पक्षाबरोबर ह्या प्रश्नावर राहणार नाही. शिवसेना भाजपचे कार्यकर्ते आम्ही जरी असलो तरी आम्ही गावाच्या प्रश्नाबरोबर राहणार आहोत. म्हणून गावाने आज जो एकमुखी निर्णय घेतलेला आहे त्या एकमुखी निर्णयाबरोबर सर्व कार्यकर्ते आहेत, त्याच्यामुळे कुणी अशी काही काळजी करायची नाही. नदीला पाणी आल्याशिवाय विसर्जन होणार नाही.
ज्या दिवशी प्रवरेला पाणी येईल त्याच दिवशी गणेश विसर्जन करण्याचा निर्णय शिवसेनेचे शहरप्रमुख अमर कतारी यांनी घेतलाय.
कालपर्यंत आम्हाला असं सांगत होते की नदीला पाणी सोडू सोडू सोडू, आणि आज अचानक असं कळालं की नदीला पाणी सुटणार नाही. आमचा संगमनेर शहराचा, शिवसेनेचा आणि भाजपच्या आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांचा एकच निर्णय आहे. सर्व गावांनी निर्णय ठरवलेला आहे की जोपर्यंत नदीला पाणी येणार नाही तोपर्यंत विसर्जन नाही. तर आमची शिवसेनेची भूमिका ठाम आहे. जोपर्यंत नदीला पाणी येणार नाही तोपर्यंत आम्ही आमचा घरचा सुद्धा गणपती बुडवणार नाही.
दोन हजार बारा साली अशीच परिस्थिती निर्माण झाली होती. सध्या निळवंडे धरणामध्ये मुबलक पाणी आहे. मात्र कालवा नियोजन समितीच्या सावळ्या गोंधळामुळेच दोन हजार बाराची पुनरावृत्ती होईल हे निश्चित. सी चोवीस ताससाठी संदीप चव्हाण, संगमनेर.